नमः. <laughs> भारी भारी, छान म्हटलं, छान म्हटलं हा दादू.
चालू नाही होत.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी आज जेवणामध्ये बनवलेलं आहे, गरम आहे. उघडलं उघडलं, मस्त असं वांग भात झालेलं आहे. भात तर रोज हे काय असं बाहेर येतं काय माहिती, आणि निघतं पण लगेच. <laughs> हे बघा, इझिली हे साफ होऊन जातं. तर चला, आणि चपाती पण आहे आणि तोंडी लावायला तर आहे सोबत आपला दिवाळी फराळ. तर आता जेवायलाच घेते मी. आणि खूप दिवसापासून काम रखडलेलं आपलं वाईचं, तर म्हटलं आता आज जरा बरं वाटतं तर वाईला जाऊन यावं. चला, आवरते, जेवण करून घेते आणि मग वाईला जाऊन येते. या मंडळी जेवण करायला.
नाही का बस नाही घ्यायचं.
कशा लावायचा, कशा लावायचा, बघू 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 की. होय.
बाकीचं चौदा चौदा मागे.
पीठ आणायचं, पीठ.
गोविंदाय नमो नमः.
नमः. <laughs> भारी भारी, छान म्हटलं, छान म्हटलं हा दादू.
चालू नाही होत.
अहो तुम्ही ते चालू ठेवलं होतं, त्याचं सगळं सेलच उतरून गेलंय.
त्याला चालू केलं होतं ते तसंच चालू होतं.
तीच की, त्यालाच की म्हणते मी.
चालू चालू.
उतरलं त्याचं सेल.
त्याने ठेवलेलं चालू ते
शेले ते.
सेल आहे त्याला ते उतरलं.
त्याचं पूर्ण हे झालं.
कारण एकदा हे
10 का 20 रुपये घराच्या आत असतो ती.
नाही, छान बनवलंय ते.
आई खरंच Thank you.
आया खरंच आहे.
फुल पण लावल्या तर.
अजून
हा, तुला येतं का बनवायला? नाही येतोय का? तू का नाही राहिलास रे खर्शीला?
गेला होता की आता.
राहिला का नाहीस?
गेला होता की आता.
लायला कपडे आहेत तिथं माझी म्या. फक्त मम्मीनं तिला आहे ना घ्यायची होती तर तिनं घेतली नाही.
हम्म? पण तू राहिला का नाहीस ते सांग की. बरे, तू राहिला का नाहीस ते सांग की.
त्याची आजी आजी वाट बघते त्याची.
हा, आजी वाट बघते.
करमत नाही ना तुला आजीशिवाय? आजीचा लाडका, एक पाय मोडका. मग
माझा एक पाय चमकला या.
चमकलाय वय, मोडला नाही वय. <laughs> कसला आबाळ आलंय, असं वाटतं पाऊस.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बघू उद्या मग ते है ना.
एकदम भरून आभाळ आले आणि वारं सुद्धा खूप सुटलेलं आहे. असं वाटतंय खूप जोरात पाऊस येणार आहे. असंही सांगितलंच आहे. 2 दिवस पावसाचा इशारा दिलाय. स्नोवी कुठे आहे? स्नोवी,
त्याला आवाज टाकून की जरी सगळी कशी पळली त्यात असं ना झोपतो तुम्ही.
स्नोवी, ए स्नोवा कुठे गेलं काय माहिती.
आता असं कुठे गेली?
कसली हवा सुटली या. असं आकाश कंदील पाहिजे मोठं
काय मोठं काय
आकाश कंदील. कसलं आभाळ आलं. हा आवाज टाकायला लागलोय. आता तुम्ही घरी कसं जाणार शिवांश?
मोठी गाडी
लागाई.
अगं बाई, कपले आणल्यात का तुम्ही? होय बा, कपले आणल्यात का?
तुझं काय?
हीच घालणार होय. आमच्या झोपायला जागा नाही.
हा तेच.
झोपायचं कुठं?
तुझ्या पुढं.
पण आमच्या झोपायला जागाच नाही ना.
नाही नाही, आपल्या नाही, बाहेर झोपायचं त्याला.
हा जागाच नाही आमच्या झोपायला बाबा. मग कसं काय? होय व पाहुणं, ओ सावंत पाहुणं, मग कसं काय?
बोल की शिवांश.
मग कसं काय? स्कूटीवर झोपायला लागेल तुमच्या.
स्कूटी नाही आणली आम्ही.
आला पाऊस.
आणि आता नेमका वेळ झाला ना, आतापर्यंत कुठं लवकर
शिवांश आता तुम्ही कसं जाणार?
आता फटाकडे पण वाजवायला नाही येणार.
आता फटाकडे पण वाजवाय नाही येणार.
अंधार पडले मधू.
<laughs> ओके, कसं पळतंय नुसतंच.
थोडं असं
आया वीज पण आहे बघ.
जाऊ नको पावसात तिकडे
काजू कतली, काजू कतली, काजू कतली.
लागल की चुकून.
लागल की.
<laughs>
मातीचा वास आला. हा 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 हा, चुकून ह्याचा वास यायचा.
मातीचा वास आला भारी. <laughs> चला, प्रथमेश आणि पूनम आलेले, आत्ताच गेलेत. पाऊस यायला लागलाय अचानक, खूप जोरात पाऊस यायला लागलाय आणि आभाळ पण खूप आलंय, वीज पण आहे.
चिंत्याला आले की फोर व्हीलर घेऊन जा.
कुठे कुठे जा माझं करते. तर मी सुद्धा आज वाईला गेली होती, वाईचं काम करून आले. फक्त ज्वेलरीचं काम नाही झालं कारण शॉप बंद होतं ज्वेलरीचं. केकचं मटेरियल घेऊन आलेली आहे. मग आता थोड्या वेळानंतर बनवेन केक आणि उद्या मग मेकअप.
घेतय लगेच करतय. मी काय घालू उद्या?
तर चला आता स्वयंपाकाचं थोडंसं आवरून घेते आणि मग केक बनवते.
हो, तिच्यावर ते गुरुवारी.
चला, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता निघालो आहोत आरामासाठी. खूप जोरात पाऊस येतो आहे बाहेर आणि इथे स्नोवी बघा मस्त झोपलेला आहे, चटकलेला आहे आणि मस्त ताणून दिली. आता मस्तपैकी झोपले. थोड्या वेळाने येणार आतमध्ये आणि मस्ती करणार, झोपून देणार नाही अजिबात. तर चला अशोक, किचनची खिडकी लाव. आणि आता वेळ झाली आहे आरामाची. आता उद्या उठून केक बनवायचा आहे. केक बनवून झाल्यानंतर पुन्हा मग मेकअपला जायचं आहे. उद्या काम आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे थोडंसं क्लिअर वाटतं आहे, छान वाटतं आहे, ते एक बरं झालं. <laughs> तर चला आता बघूयात उद्याचा दिवस कसा असेल ते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाही आहे. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.